कृष्ण हरी. आपल्या नंदनवनच्या घरामध्ये आमचं बाळ बापू आला. बापू बरोबर माझी दीप्ती बाई, माझी ताई आली, माझं बाळ आणि हे माझ्या देवांश देवांश आणि काव्या पण आली. देवांश इकडे. हा बघा, ह्या अशा पद्धतीनं. ए मी सांगतो, या इकडे. ए बापू इकडे, बापू इकडे. पहिलं स्टार्ट टू एंड. सबसे पहिला एक हॉल.
हा बेडरूम आहे ना?
हा बेडरूम, दोन बेड आहेत, टू बी एच के.
दोन बेडरूम.
हे जरा, हे जरा. आता आपण रिक्षा इथं थांबवलेली.
हा.
हा, इथे खाली थांबवली होती, बरोबर.
तर अशा पद्धतीने इथं टू बी एच के घेतला. बासष्ट लाखाला तीन घेतले मी. बासष्ट लाखाला तीन. हा तेहतीस लाखाला एक, आदित्याचा सतरा लाखाला आणि अपुराचं बारा लाखाला. तर अशा पद्धतीनं
असं पहिले व्हाईट होत्या. व्हाईट.
दीप्ती ये बाळा माझ्या.
अजून आहे का आप्पा इथे? फ्लॅट आहे का अजून?
असं काय आहे ना मेरा बच्चा. तर ही आमची दीप्ती मला खा खूप माझी मुलगी मला भेटायला आली आणि आता आम्ही त्याला नंदनवनच्या फ्लॅटमध्ये आलेलो आहे.
समोर आहे का? टू बी एच के
राऊत माऊली, मोहिते माऊली, रामकृष्ण हरी. आमची सुनबाई, हे आमचा चिरंजीव ना, रामकृष्ण हरी.
नमस्कार. रामकृष्ण हरी.
क्या बात आहे. हे मानपूरला असतात बीआरसीत. हा, तर हा एक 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 बेड बरं का. नंतर हा हॉल आहे बघा. आणि विषय म्हणजे दीप्ती, आपण लाद्या आपण आपण खर्चाने बदलल्या.
हा, काकी बोलल्या.
आपल्या आपल्या पैशानं लाद्या आणल्या आणि मग त्यांना लावून दिल्या.
हम्म.
इथं आपलं देवघर होणार. हे पुढं, हा हे पुढं होणार एक्सटेन्शन.
बरोबर आहे.
हा, नंतर हे पूर्ण देवघर. बस, मी एकटा इथे देवघर. हा हा किचन, माझ्या दीपालीचा किचन. माझ्या बाळ बापू कैसा आहे मेरा बच्चा?
हम्म.
टू बी एच के. हे किचन.
छान. छान.
किचनला लागल्यास काय करू?
हा, हे सगळे हे वीस एक वीस हजार जास्त गेले, पण त्याला ला-
पण हा मग ते बरोबर होत नाही नाही नंतर.
लाद्या आणि हे सगळं लागलंच केलं.
आता इथं काम करायचंय अजून. म्हणजे आता ट्रॉल्या, बेड वगैरे सगळं करून लाख दोन लाखाचं आपलं काम बाकी आहे.
हा, ते ट्रॉल्या ट्रॉल्या. लागली की बरं पडतं काकी, मग नंतर येऊन
हा, ते झालं ना.
अरे वा, इंग्लिश बसलं इंग्लिश.
इंग्लिश आहे.
आणि हा एक बेड चांगलं दणदणीत बसवलं ग.
इथे एक पाहिजे होतं बाथरूम पाहिजे होतं इथे, है ना?
नाही नाही, इथंच होतं की ह्यालाच अटॅच होतं. ही बोली नको. समजा तू इथं मुक्कामाला आला आणि तू झोपला तर आम्हाला हागायला तुला उठवायचं होय?
नाही, पण बाहेर कॉमन असतं ना एक.
हा, पण नाही, ते बरं पडतं कशासाठी.
नाही नाही नाही.
आता आपल्याला असलं माहिती तुला, आपल्या बाहेर एक आहे, कॉमन मध्ये एक आहे आणि आपल्या बेडरूम मध्ये एक आहे.
पण मग ते जागासाठी मग
अरे हो, पण कॉमन म्हणजे हे एक एक एक.
एकच आहे फक्त हे.
माहितीये. हा, पण ते वेस्टेज होतं काकी.
अजून एक पाहिजे असं बरोबर
करायचं.
सांगतो तुला, सांगतो.
तो स्वच्छतेचं ना मी बघितलं, मला नको म्हटलं, मला वेगळंच पाहिजे.
ह्याच्यात ऐक ना, हे बघ, ह्याच्यात एक होतं आणि मग हा बाथरूम.
अच्छा, ओके ओके, ह्या येतो तो तुला.
हा, मग मी म्हणलं आम्हाला दोन संडास नकोच.
तर काय गरज आहे पण मला काय कळत नाही.
एक
हे
नाही नाही,
इंडियन, एक इंग्लिश.
बरं आहे असं मोकळं.
हे टू आणि हा एक हजारचा एरिया वेगळा, नऊशेचा एरिया वेगळा आणि हजार हा आठशेचा एरिया आहे.
नाही नाही, खरंच हे चांगलं आहे.
आठशे आहे रे.
हा, म्हणजे टू बी एच के मधली third rank, two B H K मधला थर्ड रँक.
आणि तो समोर काय तो तू काय तो नऊशे आहे का?
तिथं पण तसंच आहे. नऊशे, साडे नऊशे, हजार समोर.
हजार नाही नाही, आठशे नऊशे हजार.
समोर नऊशे आहे ना?
हा, तो मास्टर पीस आहे, तो उचित उतार आहे.
हा. तो इकडं आठशे, हजार, त्याच्यावरती आहे ते हजार, तेव्हापासून
रामकृष्ण बोल, तू बोल रामकृष्ण. आणि दीप्ती,
आता तो वाढला ना पोझिशन वाला रेट जास्त आहे.
दीप्ती हॉल कसा वाटला?
तो उदळ मारलेला रेट वेगळा ना.
हॉल कसा आहे?
दोन वर्षांचा पोझिशन ना.
आ- आ- ए संपलं घर. हा एक बेड, तो एक बेड, किचन, जास्त गुंता नाही.
नाही, छान आहे. नाही ना, पण बरं आहे. स्वतःच हे जास्त महत्वाचं आहे. हे छान आहे, मस्त.
आता इथ- आम्ही पहिलं प- आदित्यच्या घरात राहणार.
घराची किंमत किती आहे? पन्नास लाख.
काय?
घराची
आता हा आता अठ्ठेचाळीस क्रॉस आहे.
वाढली, वाढते किंमत. घराची किंमत वाढते,
एका वर्षानंतर.
हो, घरी जाऊ.
कमी नाही होत.